नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडीला रिव्हिजन मारणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, नुकतेच श्याम बेनेगल यांचं निधन झालं तर त्यांचा संबंध कोणत्या क्षेत्राशी होता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यांचा जो काही संबंध आहे ते बघा चित्रपट निर्माता होते. लक्षात ठेवायचं आहे, चित्रपट निर्माता होते. यांच्याबद्दल जर माहिती पाहिली तर ते बघा प्रसिद्ध चित्रपट निर्माता होते. वयाच्या नव्वदव्या वर्षी बघा त्यांचं निधन झालेलं आहे बघा. त्यांनी भारतामधील सामाजिक मुद्द्यावर अनेक चित्रपट बनवले बघा. भारत एक खोज, संविधान प्रसिद्ध संविधान प्रसिद्ध मालिकांचे जे काही दिग्दर्शन आहे बघा यांनी सुद्धा केलेलं आहे बघा. या व्यक्तींना कोणकोणते पुरस्कार भेटले बघा, यांना पद्मश्री पुरस्कार भेटला बघा. पद्मभूषण पुरस्कार एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भेटला. त्याचप्रकारे दादासाहेब फाळके पुरस्कारसुद्धा यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, नुकतेच कोणाला इंडोनेशिया दोन हजार चोवीसचा क्रोमॅटिक फोटोग्राफी पुरस्कार जाहीर झाला? तर बघा कोणाला क्रोमॅटिक फोटोग्राफी पुरस्कार मिळाला तर बैजू पाटील यांना बघा हा पुरस्कार देण्यात आला आहे. लक्षात ठेवायचं आहे बैजू पाटील. तर बघा हे प्रसिद्ध वन्यजीव छायाचित्रकार आहेत. दोन हजार चोवीसचा जो काही क्रोमॅटिक फोटोग्राफी पुरस्कार आहे हा इंडोनेशियाचा हा यांना जाहीर झालेला आहे पहा. यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण बघा एकतीस देशामधील पासष्ट हजार छायाचित्रांमधून बैजू पाटील यांच्या हत्तीच्या छायाचित्राची निवड करण्यात आली बघा. छायाचित्र त्यांनी जिम कार्बेट उत्तराखंड हे भारतामधील पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे बघा या ठिकाणी घेतलं होतं. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच सुशासन दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे सुशासन दिवस हा पंचवीस डिसेंबरला साजरा केला जातो. आणि का साजरा केला जातो तर लक्षात ठेवायचं बघा, पंचवीस डिसेंबरला अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सुशासन दिवस साजरा करण्यात येतो बघा. अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरवी जयंती यावर्षी साजरी करण्यात आली. आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्याविषयी जर पाहिलं तर त्यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीसला ग्वालियर मध्य प्रदेशमध्ये झाला होता. हे भारताचे तीन वेळा पंतप्रधान राहिले आहेत. सर्वात कमी काळासाठी पंतप्रधान होण्याचा जो काही विक्रम आहे हा सुद्धा त्यांच्या नावावर बघा. किती तेरा दिवस होते आणि ते होते एकोणीसशे शहाण्णवमध्ये. दोन हजार पंधरामध्ये भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलं. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. पुढचा प्रश्न आहे बघा, I C C under nineteen महिला विश्वकप दोन हजार पंचवीसचं आयोजन कुठे करण्यात येणार आहे? तर मलेशिया देशामध्ये बघा जो काही अंडर नाईन्टीन महिला विश्वकप याचं आयोजन करण्यात येणार आहे पहा. या ठिकाणी जर पाहिलं तर दोन हजार पंचवीसचा कुठं होणार आहे? मलेशियामध्ये होणार आहे. कधी होणार आहे? तर अठरा जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान हा होणार आहे. आणि ही कितवी आवृत्ती म्हणजे कितवं एडिशन आहे? दुसरं एडिशन आहे. पहिलं दोन हजार तेवीसला झालं होतं आणि यामध्ये आपला भारतानेच हा कप जिंकला होता. उपविजेता या ठिकाणी बघा इंग्लंड हा देश राहिलेला आहे.
पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बघा, भारतामधील पहिला डिजिटल संग्रहालय कुठे सुरू करण्यात आलं? तर पुणे या ठिकाणी बघा भारतातील पहिलं डिजिटल संग्रहालय सुरू करण्यात आलं. लक्षात ठेवायचं पुण्यामध्ये. लक्षात ठेवा, नाव काय बघा, अभय प्रभावना. लक्षात ठेवायचं अभय प्रभावना. पुणे मुंबई पुणे मुंबई महानार महामार्गावर इंद्रायणी नदीच्या काठावर हे चालू करण्यात आले बघा. यामध्ये जैन धर्मियाचा इतिहास आणि संस्कृती याबद्दल माहिती देण्यात आली बघा. तीन पॉईंट पाच लाख चौरस फूट क्षेत्रामध्ये संग्रहालय सुरू करण्यात आले बघा. त्याचप्रकारे आपण जर इतर संग्रहालयाला रिव्हिजन मारली तर भारतातील पहिलं संविधान संग्रहालय हरियाणामध्ये बघा. भारतातील पहिलं समुद्री संग्रहालय कुठं आहे? तर गुजरात.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असती बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
लोथल या ठिकाणी. आणि भारतामधील पहिलं चंदन संग्रहालय कुठं स्थापन झालेलं आहे? कर्नाटक राज्यामध्ये. हे पण पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्याचप्रकारे मित्रांनो आपल्या सर्वांना माहीत असेल की मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला झाला होता आणि यांचं निधन सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला वयाच्या ब्याण्णव्या वर्षी दिल्ली या ठिकाणी झालं. हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि हाच आपण प्रश्न येऊ शकतो, तर कितवे पंतप्रधान होते? तर भारताचे तेरावे पंतप्रधान होते बघा. ते भारताचे दोन वेळा पंतप्रधान झाले, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ. त्याचबरोबर त्यांचा कार्यकाळ होता बावीस मे दोन हजार चार ते सव्वीस मे दोन हजार चौदापर्यंत. भारतीय रिझर्व्ह बँकेचे ते पंधरावे गव्हर्नर होते पहा. आणि एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आर बी आय गव्हर्नर म्हणून त्यांची नियुक्ती झाली, लक्षात ठेवायचं आहे. त्याचप्रकारे या ठिकाणी बघा एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर दरम्यान भारत सरकारमध्ये मुख्य आर्थिक सल्लागार होते. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत नियोजन आयोगाचे हे काय होते बघा उपाध्यक्ष होते. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान जिनिव्हा येथील दक्षिण आफ्रिकन आयोगाचे महासचिव म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष बनले होते, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे पहा. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव दरम्यान ते बावीसावे केंद्रीय अर्थमंत्री होते पहा. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एकोणीस दरम्यान राज्यसभेचे सदस्य होते. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार दरम्यान दहावे राज्यसभा विरोधी पक्षनेते बनले आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान राज्यसभा सदस्य हे बनले होते. आणि कोणत्या राज्यातून होते ते, म्हणजे कोणते राज्य, तर राजस्थान. लक्षात ठेवायचं राजस्थान.
राज्याचे गृहमंत्री कोण बनले आहेत? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे देवेंद्र फडणवीस बघा आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन गृहमंत्री बनलेले आहेत. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री या ठिकाणी काय विचारलं आपल्याला, गृहमंत्री नाही तर गृहराज्यमंत्री शहर हे कोण बनले आहेत? तर बघा योगेश कदम याचं करेक्ट आन्सर बघा, कोण आहे बघा योगेश कदम, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण बनले आहेत? तर पंकज भोयर हे बनले आहेत. लक्षात ठेवायचं, ग्रामीणचे कोण बनले आहेत? तर पंकज भोयर हे बनलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल किंवा तुमच्या ज्ञानामध्ये एक तरी टक्का वाढ झाली असेल तर हा व्हिडिओ नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. पहा नेक्स्ट बघा, महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे. लक्षात ठेवायचं एकनाथ शिंदे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री कोण बनले आहेत? तर अजित पवार हे राज्य उत्पादन शुल्क मंत्री बनलेले आहेत. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री कोण आहेत? तर बाबासाहेब पाटील बघा या ठिकाणी सहकार मंत्री बनलेले आहेत. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री कोण बनले आहेत? तर दत्तात्रय भरणे हे महाराष्ट्र राज्याचे बघा क्रीडा मंत्री बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री कोण बनला आहे? तर माणिकराव कोकाटे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, माणिकराव कोकाटे. महाराष्ट्र राज्याचे महिला आणि बाल कल्याण मंत्री कोण बनले आहेत? तर आदिती तटकरे आपलं करेक्ट आन्सर आहे. लक्षात ठेवायचं महिला आणि बाल कल्याण मंत्री. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आपल्या सगळ्यांना माहिती आहेत अजितदादा पवार या ठिकाणी आपले अर्थमंत्री बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नगर विकास मंत्री कोण बनले आहेत? तर एकनाथ शिंदे या ठिकाणी नगर विकास मंत्री बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे, म्हणजे पर्याय ब आणि क आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत? तर चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा, चंद्रशेखर बावनकुळे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री कोण बनले आहेत? तर पंकजा मुंडे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. कोण बनलेले आहेत? पंकजा मुंडे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तर प्रताप सरनाईक हे आपलं करेक्ट आन्सर आहे. महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री कोण बनले? तर संजय शिरसाट महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री बनलेले आहेत.
सध्या महाराष्ट्रामध्ये कितवी विधानसभा अस्तित्वात आली आहे? तर या ठिकाणी उत्तर बघा आपली पंधरावी विधानसभा या ठिकाणी अस्तित्वामध्ये आलेली आहे. किती? पंधरावी. महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये टिंबटिंब कॅबिनेट आणि टिंबटिंब राज्यमंत्री आहेत. तर बघा छत्तीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री आहेत. नेक्स्ट बघा, खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, बरोबर आहे. नरहरी झिरवाळ अन्न आणि औषध प्रशासन मंत्री, एकदम बरोबर. अशोक उईके आदिवासी मंत्री, एकदम बरोबर आहे. गुलाबराव पाटील हे या ठिकाणी चुकीचं आहे. पहा, महाराष्ट्र राज्याचे विधी आणि न्यायमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत. लक्षात ठेवायचा, अतिशय I am P प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस. तर बघा,
Film personality of the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला मिळाला? तर Indian film personality of the year हा जो काही पुरस्कार आहे हा विक्रांत मेसीला मिळालेला आहे. लक्षात ठेवा, विक्रांत मेसीला हा पुरस्कार मिळालेला आहे. भारताच्या पंचावन्नव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी गोल्डन पिकॉक पुरस्कार मिळाला? तर टॉक्सिक या पुरस् चित्रपटाला मिळालेला आहे. पहा, भारताने अलीकडे कोणत्या देशासोबत द्विपक्षीय सराव अग्निवॉरियर दोन हजार चोवीस सुरू केला आहे? तर सिंगापूरसोबत हा सुरू केला आहे. लक्षात ठेवायचं आहे, सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्राचं उद्घाटन कुठे झालं? तर लेह या ठिकाणी बघा भारतातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन इंधन केंद्राचं उद्घाटन झालं. पुढचा प्रश्न बघा, सिम्बॅक दोन हजार चोवीस हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान पार पडला आहे? तर भारत आणि कंबोडिया दरम्यान हा पार पडला.
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कितव्यांदा शपथ घेणार आहेत? तर मित्रांनो हे तिसऱ्यांदा या ठिकाणी शपथ घेणार आहेत. कितव्यांदा? तिसऱ्यांदा ही शपथ घेणार आहेत. या अगोदर कोण होते बघा, एकनाथ शिंदे होते. पुढचा प्रश्न बघा, देवेंद्र फडणवीस यांचा विधानसभा मतदारसंघाचं नाव काय आहे? तर यांच्या नाव आहे बघा नैऋत्य नागपूरमधून बघा ते निवडून आलेले आहेत बघा विधानसभा ना याच्यामधून. पुढचा प्रश्न बघा, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कधी शपथ घेणार आहेत? तर शपथ कधी घेणार आहेत? पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बघा मुख्यमंत्री काय करणार आहेत बघा पदाची शपथ घेणार आहेत. तसेच इतर मंत्रीसुद्धा या ठिकाणी शपथ घेणार आहेत आणि नरेंद्र मोदीसुद्धा या ठिकाणी हजर असणार आहेत. श्री देवेंद्र फडणवीस यांचं पूर्ण नाव काय आहे? तर देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे काय बघा देवेंद्र फडणवीस यांचं काय बघा पूर्ण नाव आहे. लक्षात ठेवायचं आहे, पूर्ण नाव काय बघा देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही या ठिकाणी शेअर करा आणि आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते. तर पुढचा प्रश्न आहे, श्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईमधील बंगल्याचं नाव काय आहे? तर सागर बंगला नाव आहे. त्याचप्रकारे बघा महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त जागा हे कोणत्या पक्षाच्या आलेल्या आहेत? तर भाजपाच्या बघा सर्वात जास्त जागा आलेल्या आहेत बघा, लक्षात ठेवायचं आपल्याला भाजप. त्याच्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्ष बघा कोणाचा, अजित पवार यांचा. या तीन पक्षांची मिळून या ठिकाणी सत्ता स्थापन झालेली पहा. नुकतेच कोणत्या दोन राज्याच्या विधानसभा निवडणूक निकाल लागलेला आहे? तर आपला महाराष्ट्र आणि झारखंड या दोन राज्यांचा या ठिकाणी बघा निकाल लागलेला बघा. झारखंडचे बघा हेमंत सोरेन, लक्षात ठेवा हेमंत सोरेन हे मुख्यमंत्री झालेत आणि आपल्या महाराष्ट्राचे बघा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली, त्याच वेळेस कोणत्या राज्यामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली? तर झारखंड राज्यामध्ये बघा या ठिकाणी विधानसभा निवडणूक पुन्हा एकदा पार पडलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, झारखंड राज्यामध्ये कोणत्या पक्षाने सर्वात जास्त जागा जिंकलेल्या आहेत? झारखंड या ठिकाणी बघा कोणी जिंकलेल्या आहेत? तर लक्षात ठेवायचं बघा झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाने सर्वात जास्त जागा जिंकलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त मताने कोण निवडून आलं किंवा कोण विजयी झालं? तर सगळ्यात जास्त काशीराम पावरा, हे लक्षात ठेवायचं आपल्याला हे नाव काशीराम पावरा हे बघा सर्वात जास्त मताने या ठिकाणी विजयी झालेले आहेत. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात कमी मतांनी निवडून आलेले उमेदवार कोण आहेत? तर सर्वात कमी मतांनी निवडून आलेले उमेदवार कोण आहेत पहा, यांचं नाव आहे बघा मुफ्ती मोहम्मद. लक्षात ठेवायचं आहे बघा ऑप्शन क्रमांक एक मुफ्ती मोहम्मद. खालीलपैकी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही, कोणी काम केलं नाही? तर शंकरराव या ठिकाणी जर पाहिलं दिलीप वळसे पाटील, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक सी दिलीप वळसे पाटील आपलं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट पहा, घटक राज्यामधील विधिमंडळाचे द्वितीय किंवा वरिष्ठ सभागृह कोणतं आहे? तर लक्षात ठेवा विधान परिषद आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवा विधान परिषद. पुढचा प्रश्न बघा, घटक राज्यामधील विधिमंडळाचे प्रथम किंवा कनिष्ठ सभागृह कोणतं? तर कोणतं बघा विधानसभा. लक्षात ठेवा घटक राज्यामधील या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे विधिमंडळाचं प्रथम किंवा कनिष्ठ सभागृह कोणतं आहे? विधानसभा हे आहे. आलं लक्षात. आणि घटक राज्यामधील विधिमंडळाचे द्वितीय कोणतं आहे बघा विधान परिषद आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. ऑप्शन क्रमांक सी यशवंतराव चव्हाण हे काय आहेत बघा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान सदस्य संख्या किती आहे? तर आपल्या महाराष्ट्राची विधानसभेची सदस्य संख्या किती बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी. लक्षात ठेवायचं आपला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. नेक्स्ट पहा, महाराष्ट्राचे सर्वात कमी कालावधीचे मुख्यमंत्री म्हणून कोणी काम केलं होतं? तर देवेंद्र फडणवीस यांनीच बघा सर्वात कमी कालावधीमध्ये बघा यांनी काम केलं होतं पहा. सर्वात जास्त काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणी काम पाहिलं का कोण राहिलेले आहेत? तर सर्वात जास्त काळ वसंतराव नाईक होते बघा, लक्षात ठेवायचा ऑप्शन क्रमांक सी वसंतराव नाईक. पुढचा प्रश्न आहे पहा,
महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत सर्वात कमी वयामध्ये मुख्यमंत्री होणारी व्यक्ती कोण आहेत? तर कोण आहेत बघा, शरद पवार याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवा, शरद पवार हे सर्वात कमी वयाचे असताना झाले होते. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत किती वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती? तर तीन वेळा या ठिकाणी बघा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती, लक्षात ठेवा, तीन वेळा. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात जास्त मतदान हे कोणत्या मतदारसंघामध्ये झालं? तर करवीर, लक्षात ठेवा बघा, करवीर या ठिकाणी बघा सर्वात जास्त मतदान झालं पहा. नेक्स्ट पहा, करवीर हा मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? तर मित्रांनो हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? कोल्हापूर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात कमी मतदान हे कोणत्या मतदारसंघामध्ये झालं? सगळ्यात कमी ते कुलाबामध्ये झालं बघा, लक्षात ठेवा कुलाबा. नेक्स्ट पहा, कुलाबा हा मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मुंबई शहरामध्ये बघा आपल्याला याचं करेक्ट आन्सर बघा, कुलाबा हा मतदारसंघ कुठे आहे? मुंबई शहरामध्ये आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संख्या किती आहे? तर अठ्ठ्याहत्तर इतकी बघा, लक्षात ठेवा, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संख्या किती बघा, अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. नेक्स्ट बघा, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रामध्ये कितव्या विधानसभेसाठी निवडणूक पार पडली? तर सोळाव्या विधान, लक्षात ठेवायचं आहे, पंधराव्या विधानसभा, लक्षात ठेवायचं बघा, कितव्यात बघा, पंधराव्या विधानसभेसाठी या ठिकाणी निवडणुका पार पडल्या. नेक्स्ट पहा, विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी किती वय वर्ष पूर्ण असावं लागतं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, तर पंचवीस वर्ष या ठिकाणी लागतं बघा निवडणुका लढवण्यासाठी, किती? पंचवीस वर्ष आमदार होण्यासाठी. नेक्स्ट पहा, दोन हजार चोवीस या वर्षी भारतामध्ये एकूण किती राष्ट्रीय पक्ष आहेत? तर दोन हजार चोवीसमध्ये बघा एकूण किती राष्ट्रीय पक्ष आहेत? तर सहा राष्ट्रीय पक्ष आहेत बघा, लक्षात ठेवा, सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. ऑप्शन क्रमांक सी, पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली पहा. नेक्स्ट पहा, केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आली बघा, कोणतं कलम आहे? तर कलम तीनशे चोवीस बघा, कोणतं आहे? कलम तीनशे चोवीसनुसार केंद्रीय या ठिकाणी स्थापना झाली केंद्रीय निवडणूक आयोग. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार या, या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा, कोण आहेत? राजीव कुमार. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय मतदान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर एकवीस जानेवारीला बघा या ठिकाणी आपलं.